ठाण्यामध्येच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं सुद्धा वर्चस्व पाहायला मिळतंय, तर यांचं कुठेतरी तुम्हाला आव्हान दिसून येतंय का या लढतीमध्ये?
आदरणीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी जर त्यावेळेला त्यांना नगरसेवकासाठी एबी फॉर्म दिला नसता तर हे नगरसेवक झाले असते का?
पहिल्यापासून तुम्ही त्यांचा राजकीय प्रवास पाहिला एकनाथ शिंदेचा, तर तुम्हाला कुठे कुणकुण लागली होती का या घडामोडींची?
दिघे साहेबांचा आनंद आश्रम जे त्यांचं त्यांनी स्वतःचं कधी नाव लिहिलं नव्हतं, त्या आनंद आश्रम या ठिकाणी कब्जा केलेला आहे, त्या ठिकाणी स्वतःचं नाव लावलेलं आहे.
चित्रपटात जे काही दाखवलंय तसा आदेश दिघे यांनी दिला होता का?
धर्मवीर आनंद दिघे साहेबांना त्या ठिकाणी जी काही तुम्ही प्रतिमा उभी केली त्यामध्ये तुमची स्वतःची प्रतिमा उभी केली, म्हणजे धर्मवीरांपेक्षा तुम्ही मोठे असं ते झालं होतं.
नमस्कार LagavBattiच्या प्रेक्षकांना, LagavBattiची टीम आज पोहोचलेली आहे Thane Loksabha मतदारसंघामध्ये आणि आपल्याला आपण गाठलंय ठाण्याचे खासदार, विद्यमान खासदार राजन विचारे सर. सर, तुमचं खूप खूप आमच्या चॅनलमध्ये स्वागत आहे.
धन्यवाद.
काय चाललंय, कसा चाललाय प्रचार? आज शेवटचा टप्पा आहे, लवकरच वोटिंग आहे.
मला वाटतं प्रचार चांगला चालू आहे. सर्वसामान्य जनता या ठिकाणी त्रस्त झालेली आहे आणि ती फक्त 20 तारखेची वाट बघते. आणि या महाराष्ट्राने आतापर्यंत इतिहास घडवलेला आहे आणि क्रांतीची मशाल सुद्धा इतिहास घडवणार आहे. तुम्ही बघितलं असेल, या माझी 35 वर्षाची ही कारकीर्द आहे. मी 4 वेळा नगरसेवक होतो, 20 वर्ष म्हणजे 20 वर्ष. त्यानंतर मी आमदार होतो, त्यानंतर मी खासदार होतो दोनदा या ठाणे लोकसभेचा. आणि गेली 10 वर्षात केलेली कामं लक्षात घेता मला वाटतं ही जनता नक्कीच मला या ठिकाणी निवडून देईल असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो.
तुमच्या समोर जे महायुतीचे उमेदवार आहेत त्यांचं तेवढं आव्हान वाटतं का? कारण की ठाण्यामध्येच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं सुद्धा वर्चस्व पाहायला मिळतंय, तर यांचं कुठेतरी तुम्हाला आव्हान दिसून येतंय का या लढतीमध्ये?
मला वाटतं ही जी लढाई आहे ही निष्ठावान विरुद्ध गद्दार अशी लढाई आहे आणि यामध्ये नक्कीच सच्चाईचा विजय होईल. शेवटी हे गड कोण ठरवतं? ही जनता ठरवते. जनतेच्या हातात हा कोणाचा गड आहे किंवा काय. आणि जनतेने आतापर्यंत आदरणीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, त्याचबरोबरीने आमचे गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब आणि पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेब यांच्या माध्यमातून आज तुम्ही बघितलं असेल ज्या पद्धतीने या ठाणे शहराचा म्हणजे विकासामध्ये योगदान यांचं बाळासाहेबांचं असेल, दिघे साहेबांचं असेल किंवा इतर आमच्या सर्व शिवसेनेच्या माध्यमातून असतं. शेवटी ह्यांना या मोठं कोणी केलं तर आदरणीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी जर त्यावेळेला त्यांना नगरसेवकासाठी एबी फॉर्म दिला नसता तर हे नगरसेवक झाले असते का? शेवटी जनता जनार्दन शिवसेनेच्या चार अक्षराच्या पाठीमागे आहे. त्यामुळे हा जो काय कोणाचे बालेकिल्ले नाही आहेत आणि आज कुठले कोणाचे बालेकिल्ले आहेत ही जनता ठरवेल, तो अधिकार जनतेला दिलेला आहे. शेवटी हे कोण गेलेले आहेत, ज्यांचे हात बरबटलेले आहेत, हे शेवटी ईडीच्या सीबीआयच्या भीतीने त्या ठिकाणी गेलेले आहेत. आणि आज तुम्ही बघितलं असेल, आज गेले कित्येक म्हणजे 2-2.5 वर्षामध्ये या ठाणे जिल्ह्यामध्ये ज्या ठिकाणी मुख्यमंत्री या ठिकाणी आहेत, या ठिकाणी दिघे साहेबांचा आनंद आश्रम जे त्यांचं त्यांनी स्वतःचं कधी नाव लिहिलं नव्हतं, त्या आनंद आश्रम या ठिकाणी कब्जा केलेला आहे, त्या ठिकाणी स्वतःचं नाव लावलेलं आहे. आणि आज आमच्या त्या आनंद आश्रमामधून सर्व जाती धर्माच्या लोकांची कामं धर्मवीर आनंद दिघे साहेब करायचे. त्या ठिकाणी ज्या शिवसैनिकांनी त्यांना निवडून दिलं, नगरसेवक बनवलं, आमदार बनवलं, आज एवढ्या मोठ्या पदावर नेऊन ठेवलं, त्या कार्यकर्त्यांना, त्या शिवसैनिकांना त्या ठिकाणी संपवण्याचा डाव त्या ठिकाणी त्या दिघे साहेबांच्या ऑफिसमध्ये बसून ही जे मंडळी करतायत. आणि या दिघे साहेबांनी अख्खं आयुष्य या शिवसेना या चार अक्षरासाठी शेवटच्या श्वासापर्यंत ते राहिले आणि आज त्यांच्याच नावाचा गैरवापर करून आज हे करतायत. दिघे साहेब गेलेले नाहीत, बाळासाहेब गेलेले नाहीत, ते बघतायत आणि या निवडणुकीमध्ये या गद्दारांचा नक्कीच पराभव होईल असा विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो.
ठाण्यामधनच एकनाथ शिंदे देखील समोर आलेले आहेत आणि तुम्ही सुद्धा इथले नेते आहात, तर पहिल्यापासून तुम्ही त्यांचा राजकीय प्रवास पाहिला एकनाथ शिंदेचा, तर तुम्हाला कुठे कुणकुण लागली होती का या घडामोडींची?
या घडामोडीचे कुणकुण मला वाटतं मागच्याच वेळेला अशोक चव्हाण यांनी ते या ठिकाणी सर्व प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक्स मीडियावरती स्वतः सांगितलेलं आहे की या ठिकाणी पृथ्वीराज चव्हाण जेव्हा मुख्यमंत्री होते त्यावेळेस सुद्धा हे काँग्रेसमध्ये 4 लोकांना घेऊन हे पाचवे हे त्या ठिकाणी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार होते.
तुम्हाला कधी
त्यांना मंत्रिपदाची ऑफर त्यावेळेला होती. हे स्वतः दिल्लीला अहमद पटेल यांच्याबरोबर गेले होते. त्यानंतर तुम्ही बघितलं असेल त्या आज पृथ्वीराज चव्हाण यांनी स्वतः सुद्धा भाष्य केलं की या ठिकाणी हे काँग्रेसमध्ये येणार होते, परंतु त्यांच्याबरोबर गेलेले जे काही लोक होते ती त्यावेळेला त्यांना कल्पना आली की आपण काँग्रेसच्या तिकिटावरती या ठिकाणी निवडून येऊ शकत नाही आणि म्हणून ही सर्व मंडळी बॅक झाल्यानंतर त्यांचं ते त्या ठिकाणचं हे फसलं गेल्यामुळे हे केलं. आणि परत दुसऱ्यांदा त्यांनी ती गद्दारी केली ना साहेब. या ठाण्याला गद्दारीचा शाप 89 साली पण लागला होता आणि दुसऱ्यांदा यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्राला लागला. आणि गद्दारी ठाण्यामध्ये मोडून काढण्याचं काम इथली जनता नक्की करेल, कारण ज्यावेळेला ही 89 साली ज्यावेळेला गद्दारी झाली होती त्यानंतर सुद्धा ठाण्यातल्या जनतेने भरभरून शिवसेनेला एक हाती सत्ता त्या ठिकाणी दिली.
आणि त्यामुळे ठाणे एक सुसंस्कृत शहर आहे, नवी मुंबई आहे, मीरा भाईंदर आहे, इथली जनता नक्कीच फक्त इलेक्शनची वाट बघतायत, कळलं की नाही. आणि ज्या पद्धतीने 80 वर्षाच्या एका माणसाला त्यांनी त्या लोकांनी खोटी केस टाकण्यात आली, आमचे जे कार्यकर्ते आहेत त्यांच्यावरती खोट्या केसेस टाकल्या गेल्या. म्हणजे अशा पद्धतीने जर ही जर मंडळी करत असतील तर मला वाटतं नक्कीच त्याचा जनता या ठिकाणी विचार करेल.
आम्ही धर्मवीर चित्रपटात एक सीन बघितलाय ज्यामध्ये आनंद दिघे एका तुम्हाला बोलवतात आणि तुम्हाला म्हणतात की हे नेतेपद एकनाथ शिंदेना देऊन टाक आणि तुम्ही लगेच देऊन टाकतात आणि ती गाडी तुम्ही तिकडे शिंदेच्या घरी नेऊन लावताय. हा सीन जो होता तो खरा होता का? चित्रपटात जे काही दाखवलंय तसा आदेश दिघे यांनी दिला होता का?
मला वाटतं आज चित्रपट प्रदर्शित करून 2 वर्ष झाले, परंतु आज जे चित्रपटाचे निर्माते आहेत एकनाथ शिंदे यांना आज त्या ठिकाणी हे झालं की हा सीन मी खोटा दाखवला होता, म्हणजे तुम्ही जनतेला फसवलं ना. धर्मवीर आनंद दिघे साहेबांना त्या ठिकाणी जी काय तुम्ही प्रतिमा उभी केली त्यामध्ये तुमची स्वतःची प्रतिमा उभी केली, म्हणजे धर्मवीरांपेक्षा तुम्ही मोठे असं ते झालं होतं. आणि अशा परिस्थितीमध्ये ही जनता नक्कीच ह्या ठिकाणी त्याचा सूड घेईल म्हणून
आमच्या चॅनलच्या माध्यमातून मुंबईकरांना आणि ठाणेकरांना या मतदारांना काय मेसेज देऊ कराल?
मला वाटतं आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी मी आपल्याला एकच सांगेल, या महाराष्ट्रावरती ज्या पद्धतीने हे ज्या गद्दारी करून लोकांचा विश्वासघात करून एखादा पक्ष फोडणे, पक्षचिन्ह हे करणे आणि भ्रष्टाचारी लोकांना पक्षात घेऊन म्हणजे स्वतःच आरोप करायचे आणि ते आपल्या पक्षात आल्यानंतर त्यांना परत वॉशिंग मशीनमध्ये घालून त्यांना परत आपल्या पक्षात घ्यायचे. जे घोटाळ्याचे जे मोठे हे होते शिरोमणी, आज ते सर्व त्या ठिकाणी बीजेपीमध्ये जाऊन बसलेले आहेत आणि ही जनता वाट बघते इलेक्शनची आणि त्या ठिकाणी नक्कीच ही जनता त्यांना घरी बसवल्याशिवाय राहणार नाही.
Thank you sir. ठाण्यातला असेल, मुंबईतला असेल, हा शेवटचा टप्पा आहे आणि आज शेवटचा दिवस आहे प्रचाराचा. प्रचार शिगेला पोहोचलेला आहे, त्यामुळे थोडा वेळ का होईना त्यांनी आपल्याला दिलेला आहे. बाकी ही मुलाखत तुम्हाला कशी वाटली, तुम्हाला काय वाटतं ठाण्यामधनं कुणाचं पारडं जड असेल, कोणता उमेदवार निवडून येईल? तुमची प्रतिक्रिया आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि LagavBattiच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.